अरुणा मध्यम प्रकल्पाच्या उजव्या कालव्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. या कामाच्या चौकशीची मागणी करणार असल्याचं शिवसेना तालुका प्रमुख मंगेश लोके यांनी सांगितलं. वैभववाडी तालुक्यात सात जुलैला झालेल्या पावसानं तिरवडेतर्फे खारेपाटण येथे अरुणा धरणाच्या उजव्या कालव्याच्या भिंतींना तडे गेले. त्यामुळे कालव्यातील पाणी व मातीचा भराव थेट पावलेवाडी येथील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मोठं नुकसान झालं. या घटनेची शिवसेना तालुका प्रमुख मंगेश लोके, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पाहणी केली. त्यानंतर त्यांनी प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून चौकशीची मागणी केली. स्थानिक लोकप्रतिनिधींना हाताशी धरून या कालव्याच्या कामाचा मक्ता निश्चित करण्यात आला आहे. सहा किलोमीटर लांबीच्या या कालव्याचं काम दर्जेदार झालं नाही, त्याला अधिकारी आणि ठेकेदार जबाबदार आहेत, त्यामुळेच भिंतीला तडे गेले आहेत. याशिवाय या कालव्यामुळे तिरवडेतर्फे खारेपाटण येथील शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं आहे. त्यामुळे बांधण्यात आलेल्या पूर्ण कालव्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आपण कार्यकारी अभियंता, गुणनियंत्रक कोल्हापूर आणि प्रधान सचिव पाटबंधारे विभाग ठाणे यांच्याकडे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच शेतकऱ्यांना जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत कालव्याचं काम देखील आम्ही सुरू करू देणार नाही असा इशारा देखील त्यांनी पाटबंधारे विभागाला दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.